नमस्कार मंडळी, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही बघताय Nav Bharat दोन हजार सत्तेचाळीस यूट्यूब चॅनल. मित्रांनो, साप्ताहिक विवेकमध्ये छापून आलेल्या एका लेखावरून सध्या सगळीकडे जोरदार चर्चा सुरू आहे. विवेक हे साप्ताहिक संघाचं मुखपत्र नाही, संघाच्या विचारधारेतल्या व्यक्तींनी चालवलेलं नक्की आहे हे मला व्यक्तिशः माहिती आहे. मात्र अशा प्रकारच्या लिखाणासाठी दबा धरून बसलेल्या मराठी मीडियानं या लेखातलं मत हे संघाचं अधिकृत मत असल्याचा दावा करीत घरचा आहेर, शालजोडीतून मारलेले वगैरे वर्णनं सुरू केली आणि जोरदारपणे चालवलेली आहेत. त्यामुळे या लेखातील दाव्याप्रमाणे आधीच अस्वस्थ असलेल्या भाजपच्या मूळ कार्यकर्त्यांना वास्तवाची जाणीव करून देण्यासाठी हा व्हिडिओ मी करतोय. त्याचं शीर्षक आहे, विवेकला वास्तवाचं भान राहिलं नाही. मित्रांनो, लेखक उत्साही आहे. या उत्साहात त्यानं काही कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या, कदाचित त्यांच्या टीमनं अधिक भेटीही घेतल्या असतील आणि त्यावरून त्यानं फार मोठी मोठी विधानं या लेखात केलेली दिसतात. सुरुवातीलाच विधान आहे, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजपच्या जागांमध्ये मोठी घसरण झाली. आता दोन हजार चोवीसला भाजपला सर्व विरोधी पक्षांनी एकत्र येऊन इंडी आघाडीत लढवलेल्या निवडणुकीत एकट्याला दोनशे चाळीस जागा मिळणं ही घसरण तर नाहीच नाही, पण दोन हजार चौदा पूर्वीच्या भाजपच्या तुलनेत हा भाजपचा महाविजय आहे. दोन हजार चार साली आधीच्या पाच वर्षात उत्तम सरकार चालवून सुद्धा इंडिया शायनिंगच्या नादामध्ये भाजप हरला होता आणि दोन हजार नऊ साली युपीएतले मतभेद लोकांपुढे मांडण्यात अपयश आल्याने जिंकू शकला नव्हता हे लेखक विसरलेला दिसतोय. जगभरात डीप स्टेटने घातलेला गोंधळ, भारतात गेल्या दहा वर्षात घडवून आणलेली असंख्य आंदोलनं, निवडणुकीच्या तोंडावर मणिपूर पेटवणं, भाजपाच्या वाचाळ नेत्यांच्या तोंडून बाहेर पडलेले शब्द पकडून संविधान बदलाचं, आरक्षण रद्द करण्याचं नॅरेटिव्ह सेट करण्यात विरोधी पक्षांना आलेलं यश आणि मुस्लिमांचं स्ट्रॅटेजिक एक गठ्ठा भाजपा विरोधी मतदान, या सगळ्या वास्तवांचा विवेकला विसर पडलेला दिसतोय. भाजपाची वाढ ही भाजपामधून घडलेल्या नेत्यांच्याद्वारे व्हावी, पक्षानं आयात केलेल्या नेत्यांना फार मोठी पदं देऊ नये हे दुसरं मतसुद्धा तत्वता मान्य करण्यात येईल. पण इथेही आपण सगळ्यांनी वास्तवाचं भान ठेवणं जास्त आवश्यक आहे. एकोणीसशे ऐंशी साली स्थापन झालेला भाजपा आपली उच्च संस्कृती आणि नैसर्गिक वाढीची प्रक्रिया दोन हजार नऊ पर्यंत म्हणजे एकोणतीस वर्ष टिकवून होता. पण दोन हजार नऊ साली लक्षात आलेली गोष्ट तुमच्या नैतिकतेपेक्षा विरोधकांचे, विशेष करून वंशवादी पक्षांचे व्हेस्टेड इंटरेस्ट हे जिंकतायत. मग प्रश्न तयार झाला की नैतिकतेला सांभाळत बसून देशविरोधी शक्तींना मोकळं रान द्यायचं आणि देशाचं विघटन होऊन द्यायचं की जशास तसं उत्तर देऊन देशाचं नेतृत्व देशविरोधी ताकदींकडून हिसकावून घ्यायचं आणि देशाचं नुकसान वाचवायचं. मग आणि मग हे लक्षात आल्यावर त्यातून काही ॲक्शन या भाजपला घ्याव्या लागल्या. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत देशातले सर्व विरोधी पक्ष जीवाच्या आकांतानं एकत्र आलेले होते. ज्या ज्या मार्गानं त्यांची ताकद कमी करता येणार होती ते सर्व मार्ग मोदीजी आणि शहानी वापरले. अमेरिकेतल्या जॉर्ज सोरोसचं बळ अमेरिकन सरकारच्या मदतीनं कमी केलं, तसं महाराष्ट्रातल्या जॉर्ज सोरोसचं बळ त्याच्या अस्वस्थ घरात घुसून कमी केलं. हे वास्तव आहे आणि हे करणं बरोबर का चूक हा मुद्दा फक्त रिकामटेकडे लोक चघळू शकतात. ज्यांच्यावर देश वाचवायची जबाबदारी आहे ना, त्यांना अशी क्विक ॲक्शन करावीच लागते आणि हातची संधी सोडून चालत नाही. मित्रांनो, मी एक छोटंसं उदाहरण देतो. भाजपा पक्ष नैसर्गिक वाढीने वाढत असताना सन एकोणीसशे पन्नास साली स्थापन झालेल्या पुणे महानगरपालिकेत सन दोन हजार सतरापर्यंत म्हणजे सदुसष्ट वर्ष विरोधी पक्ष राहिला. दोन हजार सतरा साली देवेंद्रजींनी पक्षवाढीसाठी केलेल्या प्रवेशामुळं मात्र डायरेक्ट थेट सत्तेत आला. हीच चाल देवेंद्रजींनी महाराष्ट्रातल्या अनेक महानगरपालिकांमध्ये राबवली. परिणामी ट्रिपल इंजिनचा फायदा मिळून पुण्यात झालेली विकासाची अफाट कामं तुम्ही पाहताय. आणि आता यावर पण विरोधी पक्ष पक्ष काही वेगवेगळी मतं मांडू शकतात, पण पुण्याचा झालेला अफाट विकास कोणी नाकारू शकत नाही. मित्रांनो, भाजपा महाराष्ट्रात रुजवायला रामभाऊ म्हाळगी, वसंतराव भागवत, गोपीनाथराव मुंडे, प्रमोदजी महाजन अनेक वर्ष झगडले. परंतु एकदा युती सरकार फक्त पाच वर्षासाठी आलं आणि त्यानंतर सातत्यानं काँग्रेस आणि राष्ट्रवादीचंच सरकार येत होतं. देवेंद्रजींसारख्या तरुणानं दोन हजार चौदा साली पुन्हा युतीचं सरकार आणलं, हे काँग्रेस राष्ट्रवादीला पचनी पडणं शक्यच नव्हतं. दोन हजार एकोणीस साली जनतेनं युतीच्या बाजूनी कौल देऊनही त्यांनी येन केन प्रकाराने भाजपला रोखलंच. आता त्यांना त्यांच्याच पद्धतीनं उत्तर देणं आवश्यक होतं आणि ते देवेंद्रजींनी दिलंच. शिवाय त्यांनी त्या राष्ट्रवादीच्या कुटील नीतीचा एक डाव त्यांच्यावरच खेळून दाखवला.
आता या सगळ्यात भाजपच्या जुन्या निष्ठावान कार्यकर्त्यांना काही गोष्टी न पटणं, त्यांनी नाराज होणं हे स्वाभाविक आहे. पण माननीय नरेंद्र मोदी आणि भाजपाचे सर्व केंद्रीय नेते या सर्व गोष्टी फक्त देशहितासाठी करतायत हे लक्षात घ्या. नरेंद्र मोदींचा, अमित शहांचा किंवा अगदी देवेंद्रजींचा देखील कोणताही निर्णय ते त्यांच्या कोणा नातेवाईकाला डोळ्यासमोर ठेवून करत नाहीत, तर तुम्हा आम्हासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनाच डोळ्यासमोर ठेवून करतात याची खात्री बाळगा. मग तुमचा विवेक नक्कीच विजयी होईल. या व्हिडिओ तिथेच थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय सियाराम.